नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
या.
हो दादा, तुम्ही पण.
धन्यवाद.
तुम्ही काळजी करू नका, तुमची तब्येतीचं काळजी घ्या.
आभार आहे.
हा, रस्ता होईल, रस्त्याची काळजी करू नका, रस्ता होणारच येतो. हा, तुम्ही तुमच्या हद्दी फायनल करून घ्या, म्हणजे मग आपण करू काय.
सहकार्याबद्दल
हा,
सहकार्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या सहकार्यानेच होणार आहे ते काम.
रस्ता आपल्यालाच करायचा आहे. आता जजनी जरी निर्णय दिला, जज येणार आहे का रस्ता करायला? आपल्यालाच करायचा रस्ता. तुम्ही जागा दिली तर आम्ही रस्ता करणार, नाही दिली तर राहिला राहिला रस्ता. आहे का? चालेल, ओके, चला येऊ, काळजी घ्या.
धन्यवाद. सरांचा नंबर घ्या.
हा, घ्या ना.
घ्या ना, घेऊ नंबर तुम्ही. नंबर घ्या ना सरांचा. नंबर घ्या ना सरांचा.